नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला रोज रोज खिचडी असेल किंवा बटाट्याची भाजी असेल तर तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल आणि खूप जास्त तेलकटही खाण्याची इच्छा नसेल तर अगदी पोटभरीचा आणि झटपट होणारा उपवासाचा असा एक छान असा पदार्थ आपण आज बघणार आहोत. तर आज मी बनवणार आहे उपवासासाठीचं खमंग असं थालीपीठ. तर थालीपीठची भाजणी घेतली आहे मी. तर रेडीमेड जी मिळते ती भाजणी वापरली. तुम्ही घरी बनवत असाल तर ती बनवली तरी पण चालेल. सर्व जे पीठ आहेत तर ते मिक्स करून. तर सर्वात आधी तर मी एका बाऊलमध्ये एक मीडियम साईजचा बटाटा आहे उकडलेला, तर तो खिसून घेतला, मॅश करून घेतला तरी पण चालेल. आणि त्याच्यानंतर त्यावर हिरवी मिरची आहे तर त्याची पेस्ट घेतली आहे, फक्त मिरचीची पेस्ट केली आहे. जिरं वगैरे चालत असेल तर तुम्ही त्याची पेस्ट वापरली तरी पण चालेल, जिरं आणि हिरवी मिरचीची एकत्र करून. तर मी फक्त हिरवी मिरचीची पेस्ट बनवली आहे. आणि त्याच्यानंतर त्यावर चवीपुरतं मीठ आहे आणि चमच्यानेच एक 7 ते 8 चमचे इतकं भाजणीचं पीठ आहे तर ते घेतलं आहे, भाजणी घेतली आहे. एक दीड वाटी इतकी भाजणी आहे अंदाजे. तर उपवासासाठीचं अगदी झटपट असे एक 2 ते 3च थालीपीठ होतील इतकंच मी भाजणी घेतली आहे. तर ते सर्व जे मिश्रण आहे तर ते बटाट्यामध्ये छान एकत्र एकजीव करून घ्यायचे, हाताने मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थालीपीठसाठीचा एक छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर एक 2-3 मिनिट आपल्याला हे पीठ आहे तर ते छान एकत्र मिक्स करण्यासाठी लागतात. तर खूप छान आणि खमंग अशी थालीपीठ होतात. आणि आपल्याला आता जे नवरात्रासाठी आहे तर 9 दिवस साधारणतः उपवास असतो, तर त्यासाठी आपल्याला रोज रोज काय बनवायचं असा प्रश्नच असतो. आणि रोज रोज तर खिचडी पण काही जास्त काही खाल्ली जात नाही किंवा रताळे असेल तर ते पण जास्त नाही खाल्लं जात. तर असं आपल्याला पोटभरीचं आहे आणि चवीलाही अतिशय छान असं लागतं ते थालीपीठ. तर बघू शकता तुम्ही पीठ तयार करून घेतलं आहे आणि एका कपड्यावरती थोडंसं पाणी टाकलं आहे आणि त्यावर एक गोळा घेतला आहे पिठाचा आणि ज्या पद्धतीने आपण थालीपीठ थापतो त्याच पद्धतीने मी थालीपीठ हे बनवणार आहे. तर खूप छान टेस्टी असे खमंग असे थालीपीठ तयार होतात हे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर उकडलेला बटाटा वापरण्याऐवजी तुम्ही कच्चा बटाटा जरी खिसून टाकला तरी पण त्याची टेस्ट खूप छान येते. तर थालीपीठ बनवून झालं आहे. तर तवा छान गरम करून घेतला आहे आणि त्यावर मी तेल थोडंसं स्प्रेड केलं आहे, शेंगदाणा तेल. तूप वगैरे वापरलं आवडत असेल तर ते पण छान लागतात तुपावर भाजलेले.
तर याच्यामध्ये तुम्ही उकडलेलं रताळं आहे तर ते खिसून घेतलं तरी पण त्याची टेस्ट खूप छान येते. आपण आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये बटाटा किंवा रताळं आहे तर ते ॲड करू शकतो. तर बघू शकता तुम्ही, मी जे थालीपीठ घालून घेतलं आणि त्यावर थोडंसं पाणी टाकलं आहे आणि एका बाजूने छान असं भाजलं की थोडंसं परत एकदा तेल मी सोडून घेतलं आहे आणि सर्व बाजूने उलटण्याने ते सोडून घेते आहे आणि पलटवून दोन्ही बाजूने छान असं खमंग थालीपीठ जे आहे तर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा दह्याची जी चटणी आहे जी मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केली तर त्याच्यासोबतही हे थालीपीठ अतिशय छान लागतात. तर आजची रेसिपी आहे थालीपीठची, तर ती तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता मी दोन्ही बाजूने छान तेल लावून स्प्रेड करून घेतलं आहे आणि भाजून घेतलं आहे. तर रेसिपी तयार आहे आणि मी खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केली आहे. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.